प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर 5 ऑक्टोबरला वर्ग करण्यात येणार आहे. तर पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जाईल. 18व्या हप्त्याची रक्कम येत्या 5 ऑक्टोबरला जारी करण्यात येणार आहे. असल्या संदर्भातली माहिती PM किसान वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. मात्र PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम नेमक्या कोणत्या राज्यात कार्यक्रम आयोजित करून वर्ग केली जाणार आहे याबाबतची बातमी अजूनपर्यंत तरी समोर आलेली नाही. PM किसान सन्मान योजनेचा 18वा हप्ता शेतकऱ्यांना 5 ऑक्टोबरला मिळणार आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना 17व्या हप्त्याची रक्कम देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने ही योजना 2019च्या लोकसभा निवडणुकापूर्वी जाहीर केलेली होती. दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात 3 हप्त्यात 6,000 रुपये पाठवले जातात. जून महिन्यात 17व्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवण्यात आलेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये 18व्या हप्त्याची रक्कम कधी याची उत्सुकता लागून राहिलेली होती. शेतकऱ्यांना PM किसान सन्मान योजनेतर्फे आतापर्यंत 17 हप्त्याचे 34,000 रुपये मिळालेले आहे. रब्बी हंगामातील पेरणी व खरीप हंगामाच्या सुगीची कामं सुरू करताना शेतकऱ्यांना खात्यात 2,000 रुपयाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. याआधी शेतकऱ्यांनी eKYC करणं गरजेचं आहे. जेणेकरून eKYC जर तुम्ही केलेली नसेल तर 18व्या हप्त्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. याची सर्व शेतकरी बांधवांनी काळजी घ्यायची आहे. जवळच्या आपल्या आधार केंद्र असेल आणि वगैरे या ठिकाणी जाऊन आपले आधार लिंक करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला 18वा हप्ता थेट आपल्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होईल. आधार कार्ड हे बँक खातं लिंक करणं आवश्यक आहे.